नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा Doctor Kisanच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. ओपनच्या सिमला मिरचीमधील ब्लॅक थ्रिप्सचं नियोजन करताना फुलगळती थांबवून उत्पादनात कशी वाढ करू शकतो त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण एकंदरीत जर विचार केला की ओपनमध्ये पावसाळ्याच्या सुरुवातीला लावलेले प्लॉट पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास दिवसात सुरू होतात, परंतु उत्पादन आपल्या हाती कमी मिळतं, फुलगळती होते, फुलांमध्ये ब्लॅक थ्रिप्स येतो, त्याचप्रमाणे चुरडामोडा असेल, बोकड्या रोगाचा, व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होतो आणि उत्पादन कमी मिळतं. मग अशा वेळेस पंचेचाळीस शेहेचाळीस दिवसाला पहिला तोडा मिळवताना पुढं आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून बुरशीनाशकांच्या फवारण्या असतील, ओला करपा असेल, फुलांची गळती असेल, त्याचप्रमाणे बोकड्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपण वेगवेगळ्या कीटकनाशकच्या फवारण्या करतो आणि पोलिनेशनचा प्रॉब्लेम येतो, फुलसंख्या कमी मिळते, फ्लावरिंग कमी मिळतं, आलेलं फ्लावरिंग फुलं गळती होतात, मग सेटिंग कमी मिळून उत्पादनात घट होते. मग अशा वेळेस आपण पंचेचाळीस ते सत्तर पंच्याहत्तर दिवसापर्यंत आपण कसं कामकाज केलं पाहिजे जेणेकरून त्यामध्ये आपल्याला इन्सेक्टिसाइडचा वापर करायचा आहे, बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. त्यामध्ये एन पी के असेल, नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश, त्या, त्याला जोडी आपण दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम असेल. त्याचप्रमाणे आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे सूक्ष्म अन्नद्रव्यांचा देखील वापर जमिनीच्या माध्यमातून झाला पाहिजे, पांढऱ्या मुळांची संख्या सातत्याने टिकून राहिली पाहिजे. मग यासाठी आपण कसं व्यवस्थापन केलं पाहिजे तोच व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करायचा आहे. माझ्याबरोबर जो शेतकरी आहे ज्याचा वीस गुंठ्याचा ओपनचा प्लॉट आहे त्या शेतकऱ्याचं मी नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
मंगेश निवृत्ती रुकारे, भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
मग भाटगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
नाशिक.
Mobile number?
सत्याहत्तर शहात्तर सत्याऐंशी साठ एकोणपन्नास.
आपला हा वीस गुंठ्याचा प्लॉट आहे, आपण या ठिकाणी बघतोय. साधारणतः किती दिवसाचा प्लॉट असेल हा?
आज हा सत्तेचाळीस दिवस पूर्ण झाले.
सत्तेचाळीस दिवस पूर्ण झाले. पहिला तोडा झाला का?
काल.
काल झाला.
हा,
आज आपण दिनांक सतरा जुलै, आषाढी एकादशी, वारीची एकादशी, खूप मोठा महोत्सव असतो वारकरी संप्रदायाचा, आपण सगळेच मानतो. त्या अनुषंगाने आजचा हा व्हिडिओ घेत असताना सतरा जुलैला प्लॉट होतोय सत्तेचाळीस दिवसाचा.
सत्तेचाळीस दिवसाचा.
शेहेचाळीस दिवसाला पहिला वीस गुंठ्यात तोडा किती कॅरेटचा झाला?
एकतीस कॅरेट.
एकतीस कॅरेट झाले. सुंदर नियोजन तुम्ही केलं. आपण या ठिकाणी सेटिंग बघतोय, ही खालचं सेटिंग आपण या ठिकाणी बघतोय, छोटे छोटे फळं, हे फुलं आपण या ठिकाणी बघतोय. तर एकंदरीत या बाजूला देखील आपण बघतो अशा पद्धतीने आहे. परत एक प्रश्न विचारतो, Doctor Kisanला तुम्ही किती दिवसापासून ओळखता?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून ओळखता. हा प्लॉट तुम्ही रजिस्टर केला, सुरुवातीला टेम्परेचर खूप होतं, पाऊस नव्हता, एक माझ्या अंदाजे दहा पंधरा दिवसाचा प्लॉट असताना सहज एक चक्कर मारला, एक पाच मिनिटं, झाडं खूप छोटे होते. त्याच वेळेस मी आश्वासन दिलं होतं की पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान तुमचा पहिला तोडा होईल.
आणि तो तुम्ही काल केला शेहेचाळीसाव्या दिवशी. आता परत एक पाच सहा दिवसाच्या अंतराने दुसरा तोडा असेल. चौथ्या तोड्यापर्यंत आपल्याला वीस गुंठ्यामध्ये शंभर कॅरेटचं उत्पादन घ्यायचं आहे. हळूहळू आपण वीस गुंठ्यामध्ये बाराशे ते पंधराशे कॅरेटचं उत्पादन आपण घेणारच आहोत. त्यासाठी आपल्याला फुलामधील थ्रिप्स असेल, फुलांची गळती असेल, ही थांबवण्यासाठी प्रामुख्याने आपण नीट लक्षात घ्या, ज्यावेळी ढगाळ हवामान असतं, ढगाळ हवामान असतं, ऊन येतो, अवकाळी पाऊस येतो किंवा रिमझिम पाऊस येतो, अशा वेळेस सर्वप्रथम बुरशीनाशकाचा वापर करणं गरजेचं आहे. आणि ते बुरशीनाशक काही शेतकऱ्यांनी मला कमेंट केल्या, कंटेंटमध्ये सांगा. नक्कीच एक व्हिडिओ असा मी तुमच्यासाठी देणार आहे की पूर्ण कंटेंटमध्ये, परंतु गोरगरीब शेतकरी आहे, अशिक्षित शेतकरी आहे, जे मराठी भाषा फक्त समजू शकतात आणि त्यांना फक्त नावाने त्या ठिकाणी ते कमेंट देखील करतात की सर तुम्ही तिकडे जाऊ नका, आमच्याकडे लक्ष द्या. म्हणून पहिला स्प्रे या ठिकाणी पहिला तोडा झाल्यानंतर फुलांची गळती होत असेल त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्यामधून मॅक्सवेल अडीचशे मिली, कुमानेल झायरामचा वापर करायचा आहे, कुमानेल पाचशे मिली आणि रोको हे बुरशीनाशक दोनशे ग्रॅम असा स्प्रे फुलं गळत असतील तर फुलं व्यवस्थित सेट होत आहेत, बुरशीनाशकचा स्प्रे घ्यायचा आहे तर स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. सॉल्ट ऑफ फॉस्फनिक ऍसिड तीनशे ते चारशे मिली दोनशे लिटरला, टचअप नावाचं जे बुरशीनाशक आहे ते पाचशे ग्रॅम. आता पहिला तोडा झाला, सेटिंग चांगलं दिसतंय, फळाची फुगवण झाली पाहिजे, त्यासाठी जमिनीच्या माध्यमातून वीस गुंठे, तीस गुंठे, चाळीस गुंठ्यापर्यंत एकच ऍप्लिकेशन त्या ठिकाणी द्यायचं, एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्या प्लॅटिनम सोबत चार किलो वरद फर्टिलायझरचं चार किलो कम्फर्ट सोल्युशन, जेणेकरून शेंडा सुरू राहील, फळाची चांगली फुगवण होईल, झाडाची प्रतिकार क्षमता चांगली राहील. त्यानंतर कीटकनाशकचा स्प्रे घेत असताना पुढचा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे एलेक्टा दोनशे लिटरला पन्नास मिली. तीन चार दिवस जाऊ द्या, पुढचा तोडा येईल, दुसरा तोडा होईल, तो तोडा झाल्यानंतर बुरशीनाशकचा स्प्रे घेत असताना ॲक्रोबॅट दोनशे ग्रॅम, एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम असा एक स्प्रे घ्या. त्यानंतर दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर ड्रिपच्या माध्यमातून, ठिबक सिंचनच्या माध्यमातून कीटकनाशकचा वापर काय केला पाहिजे, त्या ठिकाणी तुम्हाला द्यायचंय अडीचशे ग्रॅम सिजंटाचं कॅप कॅडिस अडीचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचंय तीन किलो तेरा चाळीस तेरा. हे ऍप्लिकेशन झालं. आता बुरशीनाशकचा स्प्रे दिला, एलेक्टाचा स्प्रे दिला, ॲक्रोबॅट एम पंचेचाळीसचा स्प्रे दिला, फळाची साईज चांगली मिळाली पाहिजे, फळाला लस्टर आलं पाहिजे, त्याचं वजन चांगलं राहिलं पाहिजे, त्यासाठी फवारणी करायची आहे. बेगो मास्टर पाचशे मिली, टेककॅल पाचशे मिली आणि बोरान शंभर ग्रॅम. परत एकदा दादा तुमच्याकडे येतो. पहिला तोडा काल तुमचा झाला, आल्यानंतर मी बोललो की साईजचं फळ तोडा, सुरुवातीला दोन तीन तोडे घाई करू नका. तुम्ही मला सांगितलं की जे साईज झालं तेच फळांचा तोडा केला. एक फळाचं वजन किती मिळालं काल तुम्हाला?
दोनशे ग्रॅम, एकशे सत्तर ग्रॅम असं दोनशे वीस ग्रॅमपर्यंत गेलं एक वजन.
बरं, दीडशे ते दोनशे वीस तीस ग्रॅम पर्यंत एका फळाचं वजन मिळालं.
दो दोनशे वीस हा वजन गेलं.
इतर तुमच्यासारखे, तुझं वय काय दादा?
एकवीस.
एकवीस वयाचा असताना ओपनची शिमला मिरची सुरुवातीचे वीस पंचवीस दिवस चाळीस बेचाळीस डिग्री सेल्सिअस असताना जर सक्सेस तो करू शकतो, त्याची मेहनत आणि त्याच्या या मेहनतीला संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या वतीने, आमच्या Doctor Kisanच्या वतीने त्याचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
आणि खरोखर नवजवान जे शेतकरी शेतीमध्ये उतरतायत त्यांना कुठंतरी योग्य डायरेक्शनची गरज आहे. योग्य डायरेक्शन, योग्य रोड मॅप ज्याला आपण म्हणतो की आमच्या भागात चांदवड सारखा दुष्काळी तालुका असेल, त्याचप्रमाणे येवल्यासारखा दुष्काळी भाग असेल, सिन्नर सारखा, तिथं देखील पाण्याची थोडीफार अवेलेबिलिटी जर असेल मे महिन्यामध्ये तर अर्लीमध्ये प्लॉट आपण त्या ठिकाणी सक्सेस करू शकतो. हेच या नौजवान, तुझं नाव काय दादा? मंगेश. मंगेशला परत एकदा मी शुभेच्छा देतो आणि एक प्रश्नाचं उत्तर तुझ्याकडून जाणून घेण्यास मी खूप इच्छुक आहे आपल्या सगळ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी. अतिशय दुष्काळी तालुका म्हणून जाणवणारा म्हणजे जाणला जाणारा चांदवड तालुका, अतिशय कमी पाण्यामध्ये सुरुवातीचं नियोजन, आणि हे नियोजन करत असताना तुला देखील शाश्वती नव्हती. तुम्हाला पाठीमागच्या वेळेस सांगितलं की tomato चे अनेक व्हिडिओ बघून प्लॉट रजिस्टर न करता मी प्रॉपर शेड्यूल त्या व्हिडिओमधून ऐकून प्लॉट सक्सेस केले, परंतु सिमला मिरचीमध्ये बरीचशी माहिती नसल्यामुळे मी प्लॉट रजिस्टर केला. आणि आज जो विश्वास Doctor Kisanवर ठेवून पंचेचाळीस दिवसात जे तुला सत्तेचाळीस दिवसात जे यश मिळालं त्या यशाबद्दल तुझी प्रतिक्रिया इतर सगळ्या शेतकऱ्यांना कशी सांगशील?
आता पाहायला गेलं तर पाच टँकर पाण्यात हा प्लॉट बांधणी झाली पहिली. त्यानंतर ट्रॅक्टरचे पाच टँकर म्हणजे तीस हजार लिटर पाण्यात हा प्लॉट बांधायला आला.
पाच टँकर पाणी आणून.
त्यानंतर आज समजा थोडा पाऊस झाला, नंतर पाणी उतरलं थोडंफार, नंतर एकदम व्यवस्थित आणि एकदम अत्यंत कमी खर्चात प्लॉट चालू झाला.
इतर तुझ्या शेतकरी बांधवांना, तुझ्या वयाच्या शेतकरी बांधवांना काय सल्ला देईल? खरोखर जर कष्टाची साथ, योग्य डायरेक्शन जर मिळालं तर कसं काय होऊ शकतं का?
आलेलं शेड्यूल जर व्यवस्थितरित्या फॉलो केलं तर काहीच अडचण नाही.
तुझा मोबाईल नंबर सांग एकदा.
सत्याहत्तर शहात्तर सत्याऐंशी साठ एकोणपन्नास.
नक्कीच मित्रांनो, तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी सांगत आलो, शेवटच्या टप्प्यामध्ये दोन तीन गोष्टी सांगतो. हा प्लॉट सत्तेचाळीस दिवसाचा असताना व्हिडिओ घेतोय. हाच प्लॉट ज्यावेळेस पंच्याऐंशी नव्वद दिवसाचा होईल, पुढच्या चाळीस दिवसामध्ये मी परत एकदा येईल, प्लॉटची हाईट या तारीपर्यंत असेल. घेतलेलं उत्पादन शेतकऱ्याच्या तोंडून आपण जाणून घेतल्याशिवाय राहणार नाही राहणार नाही त्या ठिकाणी नीट लक्षात घ्या. आता आपण आलो होतो त्या ठिकाणी कॅप कॅडिस, कॅप कॅडिस आणि त्याच्यासोबत तीन किलो देत आहे तेरा चाळीस तेरा. त्याच्यानंतर पुढचा स्प्रे अलेक्टाचा स्प्रे झाला, ॲक्रोबॅट एम पंचेचाळीसचा स्प्रे झाला, Sanchar forty salt of phosphonic acid ज्याला आपण ज्या नावाने ओळखतो त्याच्याबरोबर टचअपचा स्प्रे झाला, वेगो मास्टर टेक्कलचा बोरांचा स्प्रे झाला. आता आपला चौथा पाचवा तोडा येईल, शेंडा सुरू आहे. आपण मध्ये एक ऍप्लिकेशन दिलं, एक लिटर प्लॅटिनम पहिल्या तोड्यानंतर चार किलो कम्फर्ट सोल्युशन. मध्ये जर तुम्हाला जैविक अजैविक ताण वाटतोय, कीटकनाशकाच्या फवारण्या, पानं थोडेफार गोळा वागताय, झाड ट्रेसमध्ये आहे, अशा वेळेस प्रॉफिट ॲग्रो सोल्युशनचं प्रो डस्टर नावाने जे प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये कीटकनाशक, बायोलॉजिकल कीटकनाशक ट्रेस एलिमेंट आहे, हे दोनशे लिटरला चारशे मिली असा एक स्प्रे तुम्ही घेऊ शकतात. सातत्याने आपल्याला पाच सहा दिवसाच्या अंतराने सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशकाच्या फवारण्या चालू ठेवणं गरजेचं आहे. अन्नद्रव्य व्यवस्थापन देखील तितकंच महत्वाचं आहे. कम्फर्ट सोल्युशन झालं, त्यानंतर तुम्ही तेरा चाळीस तेरा देताय, चौथा पाचवा तोडा आहे, त्यावेळेस एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पाच किलो सोळा आठ बत्तीस किंवा अकरा चौवेचाळीस अकरा ही ग्रेड जाणं गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने जर काम केलं आणि सातत्याने रिमझिम पाऊस, ऊन पावसाचा खेळ असेल, ओला करपा येत असेल, त्या ठिकाणी तुम्हाला खूप महत्वाची फवारणी सांगतो. दोनशे लिटर पाण्यामध्ये टच ऑफ पाचशे ग्रॅम, टच ऑफ पाचशे ग्रॅम, त्याच्याबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायचं शंभर ग्रॅम बॅक्टोमायसिन, अँटीबायोटिक बॅक्टोमायसिन घ्यायचं, स्ट्रेप्टोसायक्लिन नाही, बॅक्टोमायसिन इतर मायसिन आहे मार्केटमध्ये, शंभर ग्रॅम ते घ्यायचं, त्याच्यासोबत झेड अठ्ठ्याहत्तर चारशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही ओला करपा जाणवत असेल, दिसायला लागला तर तो स्प्रे घेऊ शकतात. चांगल्या पद्धतीने उत्पादन जर घ्यायचं असेल तर योग्य डायरेक्शन, योग्य वेळी योग्य बुरशीनाशक, योग्य कीटकनाशक, योग्य अन्नद्रव्याचं व्यवस्थापन जर ठेवलं तर नक्कीच सिमला मिरचीमध्ये, ओपनच्या सिमला मिरचीमध्ये पाच टँकर पाणी आणून जर शेतकरी सिमला मिरची जगू शकतो. आणि पाऊस पडल्या पडल्या एक सात आठ दिवसापूर्वी पाऊस चांगला झाला, अजूनही पावसाची कमतरता आहे, पहिला तोडा झाला आहे, पुढच्या चाळीस दिवसात कशा पद्धतीने उत्पादन घेतलं जाईल तो व्हिडिओ याच प्लॉटमधून मंगेश सोबत तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. शंभर टक्के त्या व्हिडिओची वाट बघा आणि तो व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.